जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पोखरा टू योजना ही चालू करण्यात येणार आहे लवकरच. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर सुद्धा काढण्यात आला होता आणि या जी आरची अंमलबजावणी कधीपासून केली जाणार आहे, एकंदरीत या योजनेअंतर्गत कोण कोणकोणत्या योजनेचा आपल्याला फायदा मिळणार आहे, त्याचबरोबर यामध्ये ही योजना कधीपासून राबवली राबवली जाणार आहे आणि या योजनेचा अर्ज कुठे भरायचा आहे, एकंदरीत सर्व आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या साईडला एक बेल बटन दिसेल, या बेल बटनवरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून बऱ्याच काही योजना चालू करण्यात आल्या होत्या, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा योजना चालू करण्यात आल्या होत्या. आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक डीबीटी योजना चालू करण्यात आली होती. यामध्ये आपल्याला स्प्रिंकलर सुद्धा मिळत होते, ड्रीप सुद्धा मिळत होत्या, ट्रॅक्टर अवजार मिळत होते, ट्रॅक्टर मिळत होतं, पेट्रोल पंप मिळत होता, चार्जिंग पंप मिळत होता, कुटी कडबा कुटी मिळत होती. त्याचबरोबर विहिरीसाठी विहिरीसाठी सुद्धा अनुदान होतं, सोलरचं सुद्धा अनुदान होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबर बिरसा मुंडे या योजनेअंतर्गत आपल्याला जवळपास विहिरीसाठी नव्वद टक्के ते शंभर टक्के अनुदान हे होतं. त्याच पद्धतीने आपल्याला ही योजना पोखरा टू चालू करण्यात येणार आहे. या गावाच्या बऱ्याच गावाचा यामध्ये समावेश सुद्धा करण्यात आलेला आहे आणि या योजनेअंतर्गत एक जी आर सुद्धा काढण्यात आला होता आणि जवळपास ही योजना जी आहे ती पाच ते तीन वर्षासाठी कार्यरत असणार आहे. या योजनेची अंमलबजावणी लवकरच केली जाणार आहे. यासाठी जर बँक दत्तक घेते त्या गावाला, त्या बँकेच्या दत्तकाचे लेटर सुद्धा लवकरच निघणार आहेत आणि त्या योजनेअंतर्गत आपल्याला फॉर्म सुद्धा भरता येणार आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्याला डीपीटी अंतर्गत आपण फॉर्म भरत होतो त्याच पद्धतीने आपल्याला गाईसाठी कोटा, ढोरासाठी कोटा, त्याचबरोबर कुक्कुटपालन असेल, त्याचबरोबर विहिरीचं अनुदान असेल, त्याचबरोबर शेळीपालन असेल, त्याचबरोबर आपल्याला विहिरीसाठी शंभर ते नव्वद टक्के अनुदान असणार आहे. गटासाठी ट्रॅक्टरसाठी आपल्याला जर अनुदान जे आहे ते शंभर टक्के ते नव्वद टक्के अनुदान असणार आहे. प्री स्प्रिंकलरसाठी ऐंशी टक्के अनुदान असणार आहे. त्याचसोबत ड्रीपसाठी सुद्धा ऐंशी टक्के अनुदान असणार आहे. त्याचबरोबर कडबा कुटीसाठी सुद्धा शंभर टक्के ते पन्नास टक्के अनुदान असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला शेतीसाठी जे अवजार आहेत ट्रॅक्टरचे, त्या अवजारासाठी सुद्धा अनुदान असणार आहे पन्नास टक्के. चार्जिंग पंप शंभर टक्के अजून शंभर टक्के अनुदान असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्याला जे शेतीसाठी उपयोगी अवजार आहेत लहान लहान, त्याचबरोबर टोकन मशीन असेल, या टोकन मशीनसाठी सुद्धा सत्तर टक्के अनुदान असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला इतर अवजाराची गरज असते शेतीसाठी, विहिरीचे अनुदान शंभर टक्के असणार आहे आणि एकंदरीत या सर्व योजनेअंतर्गत आपल्याला फॉर्म सुद्धा लवकरच भरता येणार आहे. या योजनेअंतर्गत आपले पैसे सबसिडी जे आहे ते लवकरात लवकर जमा होते. ज्या पद्धतीने आपल्याला डीपीटीची सबसिडी दोन ते तीन महिने लागतात, कदाचित सहा महिने लागतात, कदाचित चार महिने लागतात, एखादं वर्ष सुद्धा लागू शकते. परंतु या योजनेअंतर्गत असं नाही, लवकरात लवकर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे एकंदरीत आपण जर फॉर्म भरला, लकी ड्रॉ जर नंतर लागला आपल्याला, तर त्या लकी ड्रॉच्या अंतर्गत आपल्याला जवळपास दोन ते तीन महिन्यात हे पैसे खात्यावरती डीपीडी अंतर्गत जमा केले जात असतात. मित्रांनो, एकंदरीत याचा फॉर्म सुद्धा लवकरच चालू करण्यात येणार आहे. एकंदरीतच काही दिवसात आता म्हणजेच पाच तारखेनंतर सरकार स्थापन होईल आणि या सरकार स्थापन झाल्यानंतर ते हिवाळी अधिवेशन होईल. हिवाळी अधिवेशनामध्ये त्याचा ठराव किंवा त्यांच्या बँकेचा जो पुढाकार आहे, बँके कोणत्या गावाला कोणती दत्तक घेते त्यावर अवलंबून असणार आहे आणि त्या बँक दत्तक आणि तो निधी उपलब्ध झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनात त्याचं विस्तारित माहिती दिल्या जाईल आणि त्याचे फॉर्म हे स्वीकारल्या घेते स्वीकारल्या जातील. ज्या पद्धतीने एक नवीन जी आर करण्यात आला होता त्या जी आरच्या माध्यमातून आपण पोखरा योजनेचा जो फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. ज्या पद्धतीने आपण डीपीडीचा फॉर्म भरतो त्यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक लागते, आधार कार्ड लागते, त्याचबरोबर होल्डिंग लागते, त्याचबरोबर एक पासपोर्ट साईज फोटो लागतो आणि आपला आधार नंबर आपल्या मोबाईलसोबत लिंक लागते. अशा पद्धतीने आपले जे डॉक्युमेंट आहेत ते तयार ठेवा. आपला आधार नंबर बँकेला आपल्या आधारसोबत मोबाईल नंबर रजिस्टर नसेल तर तो लिंक करून घ्या, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, आपण तो फॉर्म यशस्वीपणाने भरू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारे नवीन अपडेट कधी येते त्याविषयी संदर्भात आपण लवकरच अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.